मी अरुण घोडके, Shivchintan. दिनांक 21 नोव्हेंबर इसवी सन 1670 या दिवशी मुंबईकर इंग्रजांनी लंडनला एक पत्र पाठवले. त्या पत्रामध्ये लिहिले आहे की मराठ्यांचा नौदल प्रमुख सारंग असून त्यास दर्या सारंग असे म्हटले आहे. तर 19 सप्टेंबर इसवी सन 1679 रोजी मुंबईहून पाठवलेल्या एका पत्रात नमूद केले आहे की कल्याणला शिवाजी महाराजांनी एका साध्या अशा नौदलाची कोनशिला बसवली आहे. या कामामध्ये त्यांनी पोर्तुगीजांची मदत घेतली आहे. जहाज बांधणीमध्ये तरबेज असलेल्या पोर्तुगीज कारागिरांच्या मार्गदर्शनाखाली लढाऊ जहाजे बांधण्याचा कार्यक्रम हाती घेतला आहे. पोर्तुगीज जहाज बांधणीकरांच्या हाताखाली 340 पोर्तुगीज आणि इतर कामगार काम करीत होते. इसवी सन 1656 साली शिवाजी महाराजांचे नाविक दल हे फार मोठे होते अशी नमूद त्याच्या आधी सापडलेल्या एका पत्रामध्ये सापडते. त्यामुळे पोर्तुगीज धास्तावून गेले आणि पोर्तुगीज व्हाईसरॉयने पोर्तुगालला राजांना पाठवलेल्या एका पत्रात असे लिहिले आहे की शिवाजी महाराजांनी वसई जिल्ह्यातील भिवंडी, कल्याण व पनवेल येथे लढाऊ जहाजे बांधण्यास प्रारंभ केला आहे. रामचंद्रपंत अमात्यांच्या म्हणण्यानुसार शिवाजी महाराजांच्या मते नौदल हे मराठी राज्याचे एक स्वतंत्र अंगच होते. सागरी सार्वभौम हे शिवाजी महाराजांच्या नौदलाचे मुख्य लक्ष आणि ध्येय होते. इसवी सन 1657 ते इसवी सन 1659च्या दरम्यान शिवाजी महाराजांनी आपल्या नौदलातील पहिल्या जहाजाचे सुकाणू कल्याणच्या खाडीत सुरू केले अशी नोंद तत्कालीन कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.